Bigg boss मराठीच्या घरात ज्येष्ठ अभिनेत्री varsha usgaonkar यांना वारंवार अपमानास्पद वागणूक दिली जाते. एक दोन रियालिटी शो केलेले आणि एखाद दुसऱ्या मालिकेत झळकलेले कलाकार त्यांना वाटेल ते बोलून जातात. varsha usgaonkar यांच्यावर देखील अनेकांचा आक्षेप आहे. इतकं सुसंस्कृत कोणी असतं का, असंही बिग बॉसच्या घरातल्यांचं म्हणणं आहे. त्याला उत्तर म्हणजे varsha usgaonkar यांनी एका कलाकाराच्या कानशिलात लगावली होती तो किस्सा. varsha usgaonkar यांनी एका अभिनेत्याच्या सणसणीत कानशिलात लगावली होती, एकदा नाही अनेक वेळा. हे कलाकार आहेत vijay kadam. आता vijay kadam यांनी असं काय केलं ज्यामुळे वर्षा यांनी त्यांच्या कानशिलात लगावली असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर हा किस्सा आहे karti kaljat ghusli या नाटकाच्या दरम्यानचा. karti kaljat ghusli हे नाटक रत्नाकर मतकरी लिखित असून ते नाटक दामू केंद्रे हे दिग्दर्शित करत होते. या नाटकात laxmikant berde आणि vijay kadam हे दोघे होते. यावेळीपासूनच वर्षा आणि लक्ष्मीकांत यांच्यामध्ये मैत्रीला सुरुवात झाली. वर्षा त्यावेळी खूपच नवख्या होत्या. नाटकामध्ये एक सीन होता ज्यामध्ये वर्षा यांना विजय यांना सणसणीत कानशिलात लगवायची होती, पण त्यांच्याकडून ते होतच नव्हतं. हवा तसा प्रभाव दिसून येत नव्हता. अखेर vijay kadam यांनी वर्षा यांना समजावलं, आश्वस्त केलं आणि त्यानंतर वर्षा यांनी vijay kadam यांना थोबाडीत मारली. प्रेक्षकांना हा क्षण खूप आवडला. यानंतर लगेचच वर्षा यांनी विजय यांची माफी मागितली. यानंतर नाटकाचे अनेक प्रयोग झाले. प्रत्येक वेळी वर्षा विजय यांच्या कानाखाली मारायच्या, पण त्या माफी मागायला कधीच विसरल्या नाहीत. vijay kadam हे त्यांना आपलं कामच आहे असं वारंवार समजवायचे, पण तरीही वर्षा या माफी मागायच्याच. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा. आणि आज याच ज्येष्ठ अभिनेत्रीचा बिग बॉसच्या घरात वारंवार भाषेवरून देखील अपमान केला जातोय. आपण याआधी हिंदी बिग बॉसमध्ये पाहिले आहे की मोठ्या कलाकारांसोबत bigg boss कॉन्ट्रॅक्ट करतं. घरात ते किती महिने राहणार असतात हे या कलाकारांना आधीच स्पष्ट केलेलं असतं. अशी चर्चा या कॉन्ट्रॅक्टवरून सोशल मीडियावर रंगलेली आहे. त्यामुळेच निकीला आपण घरात किती दिवस राहणार हे आधीच माहिती आहे आणि म्हणूनच ती वर्षा यांचा हवा तसा अपमान करत आहे. तुम्हाला काय वाटतं, वर्षाताईंनी घरातल्या कोणत्या सदस्याला खरोखरच एक सणसणीत कानशिलात लगावली पाहिजे हे कमेंटमध्ये सांगा आणि sb marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.